दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
प्रशासनाला जागं करण्यासाठी स्वातंत्र्यदिनी महामार्गावरील खड्ड्यांमध्ये वृक्ष लावत गांधीगिरी केली गेली आहे. संगमनेर कोपरगाव या दोन मुख्य तालुक्यांना जोडणाऱ्या प्रचंड रहदारीच्या महत्त्वाच्या महामार्गावर रांजणगाव देशमुख आणि भागवतवाडी शिवारामध्ये दोनही तालुक्यांच्या सरहद्दी परिसरात मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये रोज किमान दोन ते तीन प्रवाशांचा अपघात होतोय. आज पंधरा ऑगस्टला परिसरातील नागरिकांनी गांधीगिरी मार्गानं या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र शासन यांचा निषेध केलाय.
जो रस्ता बघत आहोत तो संगमनेर कोपरगावला जोडणारा वडगाव पान ते कोपरगाव हा रस्ता आहे. या रस्त्याच्या संगमनेर हद्द संपल्यानंतर आणि कोपरगाव हद्द सुरू होण्याच्या ठिकाणी एक मोठे तीन चार खड्डे पडलेले आहे. या खड्ड्यामध्ये दररोज दोन ते तीन मोटरसायकल स्वार पडतात, त्यांना इजा होते. तरी सदर खड्ड्यांची आपलं सार्वजनिक बांधकाम विभाग असत यांना मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, आपण ते खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे आणि जो होणारा प्रवाशांना त्रास आहे तो या ठिकाणी कमी करण्यात यावा अशी मी आपणास विनंती करत आहे. सदर आमच्या मागणीचा आपण जर विचार नाही केला तर त्या खड्ड्याच्या ठिकाणी एक मोठं आंदोलन, रस्ता रोको आंदोलन उभारण्यात येईल अशी मी आपणास ग्वाही देतो.
या महामार्गावरील खड्डे त्वरित बुजवावेत अशी मागणी रयत शेतकरी संगमनेर तालुका उपाध्यक्ष शरद भागवत यांसह ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी रांजणगाव विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन सुरेश चव्हाण, रामदास भागवत, अमोल चव्हाण, बंटी गोरडे, सोमनाथ गोरडे, शिवाजी भागवत, इंद्रभान गोरडे यांसह स्थानिक नागरिकांची हजेरी होती. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.